तर बावन्न साली जेव्हा निवडणुका झाल्या त्यावेळच्या जगातल्या अमेरिका, युरोप सगळीकडच्या वर्तमानपत्रांनी असं म्हटलं की कसला तो भारताचं काय स्वातंत्र्य काय खरं नाही हो, स्वातंत्र्य पूर्ण कार्यान्वित व्हायच्या आतच फाळणी झालेली आहे. ती पहिली फाळणी म्हणून त्याला फर्स्ट पार्टिशन म्हणायचे आणि अजून चिकार पार्टिशन होतील, हा देश काही एकत्र राहणार नाही. म्हणून बाल्कनायझेशन ऑफ इंडिया हा शब्द प्रयोग युरोपातल्या सगळ्या कॉमेंटेटर्सनी, सगळ्या वर्तमानपत्रांनी, अमेरिकेतल्या बड्या बड्या विचारवंतांनी वापरला. बाल्कनायझेशन म्हणजे युगोस्लावियाचे जे देश आहेत, युगोस्लावियामध्ये जे सात आठ बोस्निया, सर्बिया, मॉन्टेनिग्रो हे जे आहेत हे सगळी बाल्कन स्टेट्स होती. ती एकोणीशे वीस नंतर युगोस्लाविया म्हणून एकत्र झाली आणि टिटोनी त्यांना सामर्थ्य दिलं आणि युगोस्लाविया नावाचा देश युगोस्लाविया नावाचा देश उभा राहिला. त्याला स्टेटस मिळालं, त्याला पॉवर मिळाली, त्याला युनायटेड नेशन्स मध्ये स्थान मिळालं आणि टिटो काय म्हणतात त्याला महत्व प्राप्त झालं. आणि म्हणून नॉन अलाइनमेंट मुवमेंटची स्थापना ही टिटो, नासर आणि नेहरू यांनी केली. पार्श्वभूमी काय होती की बाल्कनायझेशन असलेली बाल्कनाइज स्टेट जी होती त्यातनं युगोस्लाविया निर्माण झाला. बरोबर त्याच्या उलट भारताचं होईल, भारत बाल्कनाइज होईल, म्हणजे भारतातनं अनेक राज्य निर्माण होतील. पहिलं तर झालंच आहे पाकिस्तान, त्याच्यामुळे इतरही होतील अशी भाकीतं तिकडे करण्यात आली. ही पार्श्वभूमी पंडित नेहरूंना फेस करत होती. त्यामुळे पंडित नेहरू की आता आनंदनी सांगितल्या त्याप्रमाणे अनेक लोकांच्यावरती प्रेशर असं होतं की आपल्याला जर बाल्कनाइज होऊन द्यायचा नसेल देश तर आपल्याला सेंटर स्ट्रॉंग पाहिजे आणि मग त्यातनं सेंटर स्ट्रॉंग असण्याची संकल्पना अधिक जोरात वापरली गेली, पुढे आली. त्यात काही कोणाची कॉन्स्पिरसी होती असं नाही, परिस्थितीचा काय म्हणतात जोर हा अशा प्रकारचा होता. दुसरा भाग त्याच्यामध्ये असा होता म्हणजे ह्या बाल्कनायझेशनच्या संबंधातला की आपलं बाल्कनायझेशन व्हावं अशी इच्छा कोणाची होती तर एक प्रकारे ब्रिटिशांची सुद्धा होती. आपल्याला कोणाला लक्षात येत नाही कारण त्याची चर्चा फारशी होत नाही, परंतु ज्या वेळेला स्वातंत्र्य द्यायचा म्हणूया आपण, तर द्यायचा नाही पण स्वातंत्र्य अंमलात आणण्याचा प्रसंग आला त्यावेळेला एकोणीसशे पंचेचाळीसच्या युद्धानंतर ते सत्तेचाळीस पर्यंत ब्रिटनमध्ये एक मोठा प्रवाह होता आणि ते वर्तमानपत्रात लिहित असत की आपण काही भारत जिंकलेला नाहीये, इंग्रज काही इकडे सैन्य घेऊन आले आणि त्यांनी भारत जिंकला आणि राणीचं राज्य प्रस्थापित केलं असं झालेलं नाहीये. इथे पाचशे पासष्ट पेक्षा जास्त संस्थानं होती, पाचशे पासष्टचा आकडा मानतात सर्वसाधारणपणे. तर आपण असं करूया, आपल्या लोकांनी काय केलंय, आपण ते अमुक एक संस्थान बरखास्त केलं, तमुक एक संस्थान बरखास्त केलं, झाशीचं बरखास्त केलं, ते झाशी राणीला काढून टाकलं, इकडे पेशवाईच्यावरचा झेंडा उतरवला, हे सगळं आपण केलंय. आपण त्या त्या राज्यांना परत सुपूर्द करूया. म्हणजे मग भारताचा कुठे प्रश्न आला, भारत आहे कुठे? ही संस्थानं होती पाचशे पासष्ट, त्यांच्याकडनं ती सत्ता आपल्याकडे आली आणि अठराशे चौऱ्याहत्तर मध्ये आपण ते भारत म्हणून त्याला घोषित, म्हणून त्याला ब्रिटिश इंडिया असंच म्हणतो. तो जो होता तो ब्रिटिश इंडिया होता. तर ब्रिटिश इंडिया जो आहे तो आपण अठराशे चौऱ्याहत्तर साली अधिकृतपणे व्हिक्टोरिया राणींनी प्रस्थापित केला ईस्ट इंडिया कंपनीकडनं हातात आल्यानंतर. तेव्हा आता काही भारताला स्वातंत्र्य आपण त्याचा प्रश्न नाही, आपण त्या त्या राज्यांना नाही त्या त्या संस्थानांना तो परत करूया. ही चर्चा होती. ह्या पार्श्वभूमीवरती असा विचार इकडे पसरला की आपल्याला हे अशा पद्धतीने धोका आहे. तर त्यावेळेला सुद्धा त्रावणकोर कोचीन असेल किंवा गोव्याने तर सांगितलंच होतं आम्ही देणार येणारच नाही तुमच्याकडे, हैदराबाद म्हणत होता आम्ही तुमच्याकडे येणार नाही, जुनागड, हे सगळे यायला तयार नव्हते भारतामध्ये. काश्मीरचं तर आपण पाहतोच आहे. त्यामुळे असं सगळं डिव्हायडेड वर्ल्ड असताना, म्हणजे इंडियन सबकॉन्टिनेंट डिव्हायडेड असताना, आता प्रत्यक्षात इंडियन सबकॉन्टिनेंट मधला सगळाच भाग ब्रिटिश इंडियाचा एक प्रकारे भाग होता, अगदी एडन पासून ते श्रीलंकेपर्यंत, म्यानमार, ब्रह्मदेश, सगळं, नेपाळ. त्यामुळे तुम्हाला आठवत असेल की आपले जुने सिनेमे किंवा कादंबरी आहेत त्याच्यात रंगून वगैरे कॉमन भारतात आहे. जुन्या सगळ्या कादंबऱ्यांमधली पात्र, शरदचंद्र चटर्जींच्या कादंबऱ्यांमधली पात्र रंगूनला जातात. आपल्याकडच्या लोकमान्य टिळकांना अटकेत ठेवलं कुठे तर मंडालेला, म्हणजे कुठे ब्रह्मदेशात. सुभाषचंद्र बोसांना कुठे ठेवलं मंडालेला, म्हणजे ब्रह्मदेशात. तो ब्रह्मदेश वगैरे सगळं एकच ब्रिटिश इंडिया होता. आणि ही चर्चा सुरू झाली की इंडिया नव्हताच, हे सगळा होता हा ब्रिटिश इंडिया होता. आता फाळणी झालेली आहे, आता जो आहे तो अजून बाल्कनाइज करायचा असा त्यांचा मात्र पुढे अधिकृत डाव सुरू झाला. त्याच्यामध्ये सीआयए होती आणि ह्याचा खूप काय म्हणतात उल्लेख प्रत्यक्ष एकोणीसशे अडुसष्ट मध्ये विल्यम रॉजर्स म्हणून जे सेक्रेटरी ऑफ स्टेट होते अमेरिकेचे, त्यांनी असं जवळ म्हणून दाखवलं की आपल्याला करता येईल, हे कसं करता येईल, कशावर करता येईल. तर एकोणीसशे सदुसष्टच्या निवडणुकीमध्ये तोपर्यंत जी काँग्रेसची एक युनिफॉर्म सत्ता देशभर होती ती एकोणीसशे सदुसष्टच्या निवडणुकीत खिळखिळी झाली. एकूण आठ राज्यांमध्ये काँग्रेसचा पराभव झाला आणि ठिकठिकाणी प्रादेशिक पक्ष आले. पहिल्यांदा सदुसष्ट साली तमिळनाडूमध्ये द्रमुक राज्यावर आलं. बंगालमध्ये सीपीएम आलं नाही, परंतु सीपीएमच्या एक स्थानिक पक्ष तयार झाले. बंगला काँग्रेस आणि सीपीएमचं एकत्र राज्य आलं. त्याच्यानंतर पुढच्या काळामध्ये कम्युनिस्ट पार्टी ऑफ बंगाल ही एक प्रकारे स्वतंत्र बंगालचा पक्ष असल्यासारखीच झाली. तेव्हा असं वातावरण निर्माण झालं की आता डीएमके आहे, तिकडे सीपीएम बंगाल आहे किंवा ठिकठिकाणी आहेत, आता आपल्याला इथे घुसखोरी करून म्हणजे डावपेचांचं राजकारण करून भारताच्या अनेक फाळण्या करता येतील असं वातावरण तयार झालं. लगेच तसं होतं असं नाही, परंतु तसा प्रयत्न सुरू झाल्यामुळे आपलं सेंटर स्ट्रॉंग असलं पाहिजे, म्हणजे हे सगळे ज्या फुटीर प्रवृत्ती आहेत त्यांना आटोक्यात ठेवता येईल असा विचार पुढे आला. त्या विचारातनं आपलं सेंटर अधिकाधिक स्ट्रॉंग होत गेलं आणि त्या पार्श्वभूमीवरती एकोणीसशे एकोणसत्तरच्या सुमाराला इंदिरा गांधींनी त्यांनी जर पीएमओचा उल्लेख केला ते पीएमओ स्ट्रॉंग करायला सुरुवात केली पीएन अक्सरच्या सल्ल्यावरनं, आणि मग तो एक independent strong P M O and strong centre याची एक प्रक्रिया आपल्याला सुरू झालेली दिसते. परंतु म्हणजे तो डाव संपला असं नाही सीआयएचा. आता तर तो डाव अधिक वेगळ्या पद्धतीने सुरू झाला. आता ज्या दोन हजार चौदाचा त्यांनी रेफरन्स केला त्या दोन हजार चौदा बद्दल साधी आकडेवारी मी तुम्हाला सांगतो, एकदम साधी, जी तुम्हाला सहज लक्षात येईल. दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसला जागा, मी काँग्रेसचा उल्लेख करतोय काँग्रेसच्या व्यासपीठावर म्हणून नाही, पण आपल्याला आकडेवारी लक्षात राहते, मुख्य पक्ष काँग्रेस आहे बीजेपीच्या विरोधात म्हणून दोनशे सहा जागा होत्या. दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसला दोनशे सहा जागा होत्या. पाचच वर्ष अगोदर म्हणजे दोन हजार चार मध्ये काँग्रेसला किती जागा होत्या? एकशे पंचेचाळीस. म्हणजे दोन हजार चारच्या एकशे पंचेचाळीसचा पाच वर्षात आकडा दोनशे सहा पर्यंत गेला. आता हाच प्रवाह जर पुढे राहिला तर त्यांना दोन हजार चौदा मध्ये जे मोदी आले त्यावर्षी काँग्रेसला अडीचशे जागा किमान मिळू शकल्या असत्या आणि जर अडीचशे जागा मिळू शकल्या असत्या तर जवळजवळ ती मेजॉरिटी, कारण इतर मित्रपक्ष सुद्धा आहेत, म्हणजे काँग्रेस पुन्हा सत्तेत दोन हजार चौदा मध्ये मोठ्या प्रमाणात आली असती. हे चित्र दोन हजार नऊ मध्ये दिसायला लागलं, त्यावेळेला त्यांना दोनशे सहा जागा मिळाल्या. तेव्हा गेम सुरू झालेत, तेव्हा गेम सुरू झाले आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये दोन हजार चौदा मध्ये ह्यांच्या सीटा वाढता कामा नयेत. हे गेम कोणी केले, हे गेम कोणी केले आणि दोन हजार चौदा मध्ये काय झालं, दोनशे सहाच्या एकदम चव्वेचाळीस, म्हणजे एकशे पंचेचाळीस, दोनशे सहा आणि एकदम चव्वेचाळीस. कोणाचा विश्वास बसेल याच्यावर? म्हणजे माझा तेव्हाही नव्हता आणि आत्ताही नाही. हा दोनशे सहाचा आकडा चव्वेचाळीस हा काही केवळ जनमताने आला नाही. असंतोष होता की नाही होता, नाराजी होती की नाही होती, काँग्रेसच्या म्हणजे मनमोहन सिंगांच्या सरकारबद्दल सुद्धा नाराजी होती की नाही होती, पण म्हणून तो दोनशे सहा वर चव्वेचाळीस पर्यंत जाईल अशी नाराजी नव्हती. चव्वेचाळीस वर आल्यावर त्यांना विरोधी पक्षाचं स्थान सुद्धा मिळालं नाही. दोनशे सहा वरनं त्यांना खाली उतरवल्याशिवाय आपल्याला इथे नीट डावपेच करता येणार नाहीत हे समजून वागणाऱ्या ज्या संस्था होत्या त्या संस्थांमध्ये एक होती सीआयए आणि त्या सीआयएच्या संस्थेत बरोबर दुसरी संस्था होती महत्वाची म्हणजे Mossad, इस्रायल. ह्या दोघांनी मिळून असं ठरवलं होतं की भारतामध्ये आपल्याला काहीतरी करायला पाहिजे, हस्तक्षेपच करायला जागा उरणार नाही. जर काँग्रेस सारखं किंवा काँग्रेसच्या व्यतिरिक्त पण काँग्रेसच्या आघाडीचं असं एक स्टेबल गव्हर्नमेंट जर भारतात तयार झालं तर आपल्याला आपले धोरणं राबवता येणार नाहीत, मिलिटरी इंडस्ट्रियल कॉम्प्लेक्स किंवा अन्यची. म्हणजे आपल्याला अनुकूल असं सरकार तिथे आलं तर ठीक आहे, मग ते आपल्या ताब्यात राहील. म्हणजे आपल्याला काय करायला पाहिजे, मेजॉरिटी पाहिजे दुसऱ्या पक्षाला, पण ती काँग्रेस प्रणित सरकारची नको. काँग्रेस प्रणित सरकारनी हे सगळं आतापर्यंत स्ट्रक्चर उभं केलेलं आहे आणि ते ते प्रोटेक्ट करतील. त्यामुळे आपल्याला आपल्याला मान्यता देणारं सरकार, मग ते मेजॉरिटी असो किंवा कोणी असो, ते ठेवलं तरी हरकत नाही, असलं तरी हरकत नाही. या पद्धतीने त्यांनी सुरुवात केली आणि मोसादनी संपूर्ण एक स्ट्रक्चर तयार केलं. आपण मोसादला अंडर एस्टिमेट करता कामा नये, याचा अर्थ ओव्हर एस्टिमेट पण करता कामा नये, म्हणजे तेच सगळं असं नाही, पण ते एक महत्वाची संस्था आहे ती. आणि त्यांनी बारकाईने डेटा बनवले सगळे, सगळ्या राज्यांचे, सगळ्या कॉन्स्टिट्युएन्सीचे, आपल्या देशातल्या डिटेल कॉन्स्टिट्युएन्सीचे डेटा हा सगळ्या जास्तीत जास्त सीआय आणि मोसादकडे आहे. याचं एक छोटं उदाहरण देतो जे तुमच्या परिचयाचं आहे, ते म्हणजे तुम्हाला आठवत असेल दोन हजार सोळा सतरा साली सतरा साली मुख्यतः पिगाससचा प्रश्न आला. पिगासस म्हणजे काय? पिगासस म्हणजे एक इस्रायलची कंपनी आणि एजन्सी आहे. ती कंपनी काय करते, ती सगळा डेटा तयार करते, संपूर्ण डेटा. आता जो तुमचा फोन आहे, तुम्हाला मध्ये बातमी तुम्ही वाचली असेल की इस्रायलनी पेजर मार्फत बॉम्ब उडवले, चौदा ठिकाणी माणसं मेली त्याच्यात, चौदा ठिकाणी त्यांनी पेजर कंट्रोल करून बॉम्ब उडवले. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल, म्हणजे ते पेपरात छापूनच येते, कित्येक ठिकाणी पेपरात बातम्या आहेत की आपल्याकडच्या त्या रश्मी शुक्लांवरती सुद्धा तो आरोप आहे की त्या सगळ्यांचे फोन टॅप करतात. आता हे फोन टॅप करण्याचं यंत्र पूर्वीपासून आहे, अगदी इंग्रजांच्या काळात सुद्धा होतं, पण त्यावेळेला